चला बाय.
बाय बेटा. वाले बाय.
हा ना, थकून गेली बाई. बाई दना दना चढून आली आणि मग किती थकून गेली.
अरे मी समर्थ, सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आज आहे रविवार आणि आलो आम्ही खंडबाऱ्याला, कारण इथला आहे आज आठवडे बाजार.
हा.
तर ताईंचं असं म्हणणं आहे की इथं तांदूळ वगैरे छान मिळतो, प्युअर मिळतो, म्हणून मग आम्ही दोघी बघू म्हटलं चला, म्हणून आलेलो आहेत. आता त्या टायमिंग झाला 8:30. ताईंसोबत आलेली ताई आहे, तुम्ही बरेचदा पाहिलं व्हिडिओमध्ये, पण प्रत्येकदा सांगते, यांच्या मामी बहिणी त्या <laughs> 3 नंबरच्या.
हा. ह्या माझ्या वहिनी आहेत.
हा वहिनी आहेत, यांना हे पहिले पाय वहिनी आहे. <laughs> तर चला आता बघ, आम्ही पण पहिल्यांदा आलोय, तर बघू आता इकडं कसं मिळतंय, काय मिळतंय.
हा.
चला, रेल्वे स्टेशनच्या त्या साईडला वाटतं ना, स्टेशनच्या या साईडला.
हा.
मला रेल्वे पण आहे, पण बसने झालोय, कारण फक्त 15 मिनटं लागले आम्हाला बसने, त्यामुळे
बघून घ्यायचं, एन्जॉय करून घ्यायचं म्हणा.
एन्जॉय करून घ्यायचा, मग काय करणार आहे, फिरत राहायचं.
हा.
सुट्टी रविवारच्या दिवशी पण या बाईक घेऊन आली मला
हा. बाईच्या जीवन काम करून करून थकून जाते.
बाहेर फिरून यायचं, बरोबर आहे. पण काय कामानिमित्तानं ना हो
थोडं फ्रेश होऊन जातं ना माणूस मग.
फ्रेश होऊन जातं, बरोबर आहे.
असं घरात तेच आहे का चूल भांडे घासा का स्वयंपाक करा मग.
रविवारी बरोबर बरोबर आहे. चला आता बघू बाजार आहे कसा आहे काय आहे, तुम्हाला दाखवते. तर चला व्हिडिओ कुठेही स्किप न करता कंटिन्यू पाहत राहा.
सांग बाजार.
बाई इथपासूनच बसलेल्या जाया. वांगे पाहिलं
हम्म.
इथे ताजा वांगा आहे. आधी फिरून घेऊ.
बोलूनच भाजीपाल्यावाले.
हा छानसा ताजा भाजीपाला इकडे. बघू आता रेट कसा आहे तो. लसूण दिसतो भारी, पण लय महाग असं. कोंबडी आज रविवारनी कोंबडी कोंबडी. मी काय म्हणते, एक राऊंड मारून येऊ.
हा.
हा हे मिरची, मग चुकला कांदा, हे तांदूळ आले बा.
निवडून घ्यायचे ना.
कोणते आपल्याला आवडतं?
ले दादा.
हे बी बघा.
खुशबू..इंद्रायणी.
खुशबू इंद्रायणी
हा.
चुरी.
चुरी आहे चुरी.
काय?
कम पालिश राहते ते चांगलं राहतं. हे कम जास्त पालिश राहते त्याचं ना थोडी चव जाते असं.
हम्म.
हे कम पालिश आहे.
हा आणि
हां, कम. हे खुशबू आहे. हे बी तसंच आहे. पण.
काय ताई, कोणता पाहिजे? इंद्राणी. हो, इंद्राणी आहे.
येतोय ना.
पूर्ण आहे.
तो वासवाला कोणता असतो?
ले.
हा, कुठला राहताय तुम्ही?
वासवाला इंद्राणी कर्नाटक.
असं आहे.
हा.
कोणता?
बघा.
बघा ना, एकदम.
हा, असं वास येतोय.
हा हा.
कोणता आहे पण हा?
इंद्रायणी सांगतात ते वास आहे.
तो हमदा ना पुढे पाच.
कसं वाटत आहे बाई? टमाटर आहे.
नाही.
4-10 रुपये.
दादा रुपये. ते सांदे मोजून देते म्हणे.
हा ना, हे दिसून राहिलं पण ते काही नाही ना. देख ना, ती बाई पायी व्यवस्थित तर
मागे असेल बघ, ते मागच्या ताईजवळ असेल.
दुसऱ्याचकडेच बघावं लागेल काही आहे.
मध्ये 70 रुपये.
ठीक आहे, मग 100 रुपये
बघू बरं मधुमतीचं काय हा?
हा, 90 रुपये आणि तो पोरगा एखादा खायची इच्छा राह.
हो ना, हो ना, हो ना. मग एकदम वासवाला आहे ना हा.
हा.
खुशबू.
ते पॉलिश जास्त आहे याला, पॉलिश नाही आहे.
त्याला कमी.
हा.
दादा, हा एक करा ना, एक चंपा.
हे बघा, याला पॉलिश नाही बघ, असं आहे.
हा, मग.
मग हा गचका होईल इतकंच आहे ना आणि बाई.
हा, चवीला चांगला लागेल ना पण.
पण याला बी ना.
हा, आहे का त्याला वास आहे?
मग आहे ना, आहे.
हम्म. गरम गरम लावून द्यायचा ना मग.
हा, असं मग.
पोरांना आता हे तुम्हाला वरण भातासोबत साधी खिचडी.
हा मग तेच ना.
180 रुपये चंप, म्हणजे 3.5 किलो 180चं.
बाजार गजच भरोसा तुमना.
180 रुपये किलो रामफळ. घर नाहीत ना तुम्हाला? घर नाही वावर ना? चांगलं घेऊन घ्या. पुढल्या महिन्यामा जगून तर राहतील ना पुढल्या महिन्यामा? हा, थोडे थाडेच बघा, म्हणजे हे नको व्हायला जायपर्यंत.
है ना, हा ते थोडे हे होईल ना. हा हा, बरं आहे. थांबा.
छान आहे. 90 रुपयाला किलो रामफळ.
हा.
90 रुपये किलो. 80.
हा, चांगला आहे.
खुशबू.
खुशबू आपण हे घेतलेत ना. अजून द्या. हा, यांचे.
अजून एकदा. डोकार ठेवा आता.
सांगा आई बाईन तांदूळ लिहिली डोकार तरी चालली आता.
<laughs> मग काय, तांदूळ घ्या तांदूळ.
हा, आता ही बाईने घेतलं डोक्यावर.
उचला. डोक्यावर.
दादा.
दाराचं डोकं आठी द्या.
मा बी तर तुमने का लंगडा होतं काय करा.
<laughs>
चला, बाय.
बाय. तर तांदूळ वगैरे तर घेतले गेले. वरती दादरा सोडून आलेलो आहे. या. यांनी डायरेक्ट कोणी <laughs> डोक्यावर ठेवून घेतली, हळूहळू हळू येऊ राहिल्या. चला, ट्रेन तर नाही आता आम्हाला. हळूहळू खप तेवढा. चला या आता.
बाजार फिरायची हौस होती.
मग चांगला तांदूळ भेटत, चांगला तांदूळ भेटत. बसने जावं लागेल. बाई, तांदूळवाली बाई.
हा ना, थकून गेली बाई. बाई दना दना चढून आली आणि मग किती थकून गेली.
अरे माय बी पिशव्या मी हातात धरल्या, येऊन गेले पटपट पटपट. चला आता बस पाहावी लागेल.
आई बाई करतो नाश्ता आहे. आई बाई बाजार फिरायला नाही तर या नाश्ता इथे करतो नाही.
तांदूळ घेऊन घेऊन बाई लय दमून गेले म्हणून डायरेक्ट तांदूळ घेऊन घेऊन दमून गेल्या ना, म्हणून बाजार नाश्ता.
वहिनी अशी लागस काय बाई? हा, मग म्हणून नाश्ता करायचे रे मन ननीन म्हणे भुकी राहिली बा, भूक लागते रे म्हणून.
हा नाही येड्या वेग्या तुम्ही म्हणा सकाळी पाऊस पडस.
मग बरोबर पाणी पड राय ना, लोक तर गरम व्हायला लागते म्हणून पाणी पडायला लागते. असं आहे.
बहीण बहीण भोजाई भोजाईले काय बी असं म्हणून पाऊस पड.
हा, आमना पुई भाऊ खोटा का बरं?
खोटा खोटा.
हा, मग आई बाई, आई बाई ना गोडा चाला गाडं चालावस मग.
ताई आहे म्हणे, मोठी बहीण आहे.
आई बाईने बर्थडे पार्टी.
हा चालेल का पण नाही इथली शिली राहणार बड्डे पार्टी.
हा,
चालेल, दमून गेलो आता. बसची वाट पाहतोय. तो नाश्ता करून घेतो छान असा मस्तपैकी पात्रा भजी आणि बटाटा भजी.
बसने जाऊ.
चला.
आम्ही नाश्ता करायला बसलो तू पण काय करा ना, लगेच रिक्षा भेटी गई. मग रिक्षात मग बटी गो. मग या पाववडा कटलेस नेल होता. आता या कटलेस पाववडा खासून नाश्ता गाडी मा रिक्षा हा, रिक्षा भेटी गई म्हणून रिक्षा माही लागत.
<laughs> गाडी रिक्षा.
गरम गरम कटलेस आई बाईला बोल मग पाणी सुटी जाई, नरम होई जाई तो कटलेस.
खाऊन खाऊन गाडी मग खायला मग काय ते.
10 वाजेपर्यंत ना आमचं बाजारातलं काम सर्व झालेलं होतं आणि नाश्ता करत होतो. तेवढ्यात एक रिक्षा जी होती ती रिटर्न येत होती, तर आम्ही त्यातच बसण्याचा प्रयत्न केलेला, कारण की बसला बराच असा वेळ होता. आणि घरी आल्यानंतर मग रविवार होता आणि सगळीच कामं जशीच्या तशी पेंडिंग होती, मग ते करण्यातच बराच असा वेळ गेलेला. तर मी तिथून पुढे कुठलंही शूट केलेलं नव्हतं. आणि मग हा व्हिडिओ आहे डिरेक्टली रात्रीचा. तर मी आणलेल्या खुशबू, इंद्रायणी आणि मधुमतीपैकी मी इंद्रायणी तांदूळाची ना छान अशी खिचडी लावलेली आणि कुकर उघडताच असा सुगंध घरभर पसरलेला होता आणि चव म्हणाल तर आहा, खूप छान अशी चव पण लागलेली, खातच राहावं असं वाटत होतं गरमागरम अशी खिचडी. तर एवढ्या लांब जाऊन येण्याचा जे मी कष्ट घेतलेले होतं त्याचं कुठेतरी चीज झालेलं समाधान हे वाटत होतं.
तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाबा.